नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. स्वामींची सेवा, स्वामींची माहिती, स्वामींची पूजा, स्वामींची नित्यसेवा, स्वामींची पारायणं आणि स्वामींना तर आपण काही जाणू शकत नाही पूर्णपणे, पण थोडीफार माहिती जी काही आपल्याला स्वामींच्या सेवेतून मिळालेली आहे, जे काही अनुभव मिळालेले आहेत, तर तेच आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या या चॅनलवर मी अपलोड करत असते. तर तुम्हालाही स्वामींची भक्ती, स्वामींची सेवा आवडत असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा आपला टॉपिक आहे gurucharitra parayan. हे तर सगळीकडं आता dattajayanti सगळेच करत आहेत. काहींचा तर नियम असतो की वर्षातून एकदा किंवा दोनदा ते पारायण करतातच. dattajayanti ला तर हमखास त्यांच्याकडनं पारायण होत असतं. असा काहींचा नियम असतो, काहींचा संकल्प असतो की gurucharitra parayan करायचं आहे. काहींनी आधी हा संकल्प करून घेतलेला असेल की dattajayanti ला मी gurucharitra parayan करणार आहे, पण काही अडचणी त्यांना अशा आल्या की त्यांना गुरुचरित्र पारायणाला बसता येणार नाही. अशा काहीतरी त्यांना इंजरी झालेल्या आहेत की ते गुरुचरित्र पारायणासाठी तासन तास तेवढा वेळ ते बसू शकत नाही, किंवा आणखीन काहीतरी अडचणी असतील. उदाहरणार्थ तुम्ही घ्या की आजारी आहे, त्यांना बसता येत नाही, खूप अशक्त झालेले आहेत, खूप विकनेस आलेला आहे, तर त्यांना गुरुचरित्रासाठी बसता येत नाही आणि त्याचे नियम पण असतात, ते पण आपल्याला सहजासहजी पाळता येत नाही. जो माणूस सुदृढ असेल तर तोच हा गुरुचरित्र करू शकतो पारायण. तर काही आजारी असतील, काहींना काही ना काहीतरी इंजरी झालेली असतील, म्हणजे मानेचा त्रास म्हणा, पायाचा त्रास, काहींना काहीतरी हाडाचा त्रास किंवा हाड मोडलं असेल, बसता येत नाही, मग कंबर दुखत असेल, बसता येत नाही, त्यांना बेडरेस्ट सांगितलेली आहे की ह्यावेळी त्यांच्याकडनं हे आता बेडरेस्ट सांगितलेली आहे म्हटल्यावर त्यांच्याकडनं gurucharitra parayan होणार नाही, कारण की तेवढा वेळ ते बसू शकत नाही. अशी बरीच कारणं असतात की आपलं काही ना काहीतरी हेल्थ इश्यू झालेला असतो, त्यामुळे तेवढा वेळ आपल्याला बसायचं होत नाही. मग आपलं gurucharitra parayan राहून जातं. आपण जो घेतलेला संकल्प, आपण विचार केला होता की आपण gurucharitra parayan करणार, तेही राहून जातं. तर या गोष्टीसाठी नाराज न होता तुम्हाला तुमच्या सोयीने बसता उठता नियम पाळण्याचीही गरज नाही, अशा पद्धतीचं gurucharitra parayan मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या गुरुचरित्र पारायणाचे फलप्राप्ती तुम्हाला आपण जे गुरुचरित्र मूळ वाचतो दिंडोरी प्रणीत, तर त्याची जेवढी फलश्रुती आपल्याला मिळते याची देखील तेवढीच फलश्रुती आपल्याला मिळत असते. याचं तुम्हाला मी पटवून देखील देणार आहे, माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे.
तर हा जो तुम्ही आता स्क्रीनवर बघताय श्री गुरुचरित्र कथासार, हा जो ग्रंथ आहे तर हा ग्रंथ तेवढाच पवित्र असा आहे की आपला जो दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तेवढाच पवित्र हा देखील ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हेल्थ इश्यू असेल, तुम्हाला जास्त वेळ बसता येत नसेल तर तुम्ही हा ग्रंथ नक्कीच पारायण या ग्रंथाचं करून बघा. मी स्वतः हा ग्रंथ वाचन केलेला आहे, मी स्वतः या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे. त्याचं कारण देखील मी तुम्हाला सांगते. माझा डावा जो शोल्डर आहे तो डिसलॉकेट झाला होता, म्हणजे मला हा खांदा एवढा दुखत होता, खांद्यापासून मला पूर्ण पेन पूर्ण हातामध्ये होत होता, मानेमध्ये पण मला पूर्ण पेन होत होता. तर मला डॉक्टरांनी पूर्णपणे बेड रेस्ट सांगितली होती. जराही हालचाल मला करायची नव्हती. मानेला मला पट्टा दिला होता घालण्यासाठी. अशा पद्धतीचं मला ते इंजरी झाली होती. तर खूप भयानक मला त्रास होत होता. 5 मिनटंसुद्धा मला बसायचं होत नव्हतं, एवढा त्रास मला त्यावेळी झालेला होता. पण मी ठरवलेलं होतं, मला हा त्रास होण्याआधी मी ठरवलेलं होतं की गुरुपौर्णिमेला आपण gurucharitra parayan करायचं. तर मला त्यामध्येच ही अडचण आली. अशा प्रकारे मला त्रास व्हायला लागला. मला 5-10 मिनटं बसणे म्हणजे ते अवघड वाटत होतं. तर आपण आता म्हटलं gurucharitra parayan कसं करायचं, मनामध्ये खूप इच्छा होती, खूप म्हणजे खूप इच्छा होती की आपण gurucharitra parayan करायचंच गुरुपौर्णिमेला. तर म्हटलं आता काय करायचं, तर आपण एक प्रकारच्या मनामध्ये हट्ट असतो बघा, नाही मला करायचंच आहे, मला पाहिजेच. तर तशा पद्धतीचा तो माझा हट्ट होता. मला कोणत्याही परिस्थितीमध्ये gurucharitra parayan हे करायचंच होतं. तर मी ठरवलं की हां, आपण कथासार वाचूया, कारण की माझी एक मैत्रीण आहे, तिने देखील हे कथासार वाचलेलं आहे, माझ्या जाऊने देखील हे कथासार वाचलेलं आहे आणि त्यांना खूप चांगले अनुभव आलेले आहेत या कथासार ग्रंथाचे. तर मला तेव्हा माझ्या पटकन डोक्यात आलं की हां, आपल्याकडे कथासार हा ग्रंथ आहे आणि तो कथासार आपण वाचूया. त्याला वाचण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, थोडाफार त्रास झाला तर आपण तो सहन करून घेऊया, पण आपण gurucharitra parayan करायचं. तर मग मी ठरवलं आणि तशा अवस्थेत मी गळ्याला तो पट्टा घालून मी वाचनासाठी बसत होते. तर अशा पद्धतीने मी कथासार ग्रंथाचं वाचन केलेलं आहे आणि या पारायणाची खूप चांगली फलश्रुती मला मिळालेली आहे. तर मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते की हा कथासार ग्रंथ देखील तेवढाच आपल्याला फलदायी आहे जेवढा की आपण तो मूळ ग्रंथ जो आपण वाचतो. तर हे तुम्ही वाचून तुमची इच्छा पूर्ण करू शकता. तुमचा जो नियम आहे, तुमचा जो संकल्प आहे तो देखील तुम्ही पूर्ण करू शकता. तुम्हाला याचे नियम पाळण्याची देखील काही गरज नाही, कारण की तुम्हाला त्रास होत आहे, तुम्ही बसण्याच्या उठण्याच्या अवस्थेमध्ये नाही तर तुम्हाला आता हे मी वाचन करून मी गादीवर झोपत होते, कारण की मला खाली झोपताच येत नव्हतं, तर मी वाचन करून गादीवर झोपत होते. तर देव काही एवढा वाईट नाही की आपलं वाईट करेल, आपलं शत्रू नाही देव की आपलंच वाईट करेल. आपण आपली चुकीची माफी मागायची, महाराजांना सांगायचं की मला हा त्रास होत आहे, त्यामुळे मी नियम कोणतेही पाळणार नाही आणि तुमचं gurucharitra parayan जे आहे ते माझ्याकडून तुम्ही ती सेवा करवून घ्या. नियम पाळणे तेवढं मला ते शक्य होणार नाही देवा, जेवढी सहनशक्ती मला तुम्ही देताय वाचण्यासाठी तेवढी मला सहनशक्ती द्या आणि माझ्याकडनं हे पारायण तुम्ही पूर्ण करून घ्या, अशी महाराजांना तुम्ही प्रार्थना करा आणि काही चुकत असेल तर माफी मागून घ्या आणि सांगून तुम्ही पारायणाला बसा. आता वाचन कसं करायचं, जे गुरुचरित्राला नियम आहेत तेच नियम या ग्रंथासाठी देखील आहेत. या ग्रंथाला एकच वेळ निवडायची आहे, त्याच वेळ तुम्ही पारायणाला बसायचं आहे. वाचन करत असताना मध्येच उठायचं नाही, कुणाशीही बोलायचं नाही, अशा पद्धतीने हे वाचन करायचं आहे. वाचन करण्यासाठी खूप जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही, तासाभरात तुमचं होऊन जाईल. पहिल्या दुसऱ्या दिवशीच जास्त वेळ लागतो, नंतर खूप कमी वेळ लागतो आपल्याला वाचनासाठी. तर तासाभराच्या आत तुमचं हे gurucharitra parayan होऊन जाईल. तर ज्यांना तासभर बसणे शक्य असेल तर ते हे पारायण करू शकतात. बसता उठता जर तुम्हाला काही नियम पाळायचे नसतील तर तुम्ही हा ग्रंथ नक्की वाचा. पण या वाचना ग्रंथामध्ये पारायण तुम्ही जर करणार असाल तर परान्न तेवढं तुम्ही वर्ज्य करा. एक भुक्त राहणार नसाल तर तेही चालेल, कांदा लसूण पाळणार नसाल तर तेही चालेल, तुम्ही खाली झोपायचं तुम्हाला होत नसेल तर तेही चालेल, पण परान्न हे तुम्ही वर्ज्य करा, परान्न घेऊ नका. तर खूप काही नियम पाळून तुम्ही हे करा असं नाही, तुम्हाला जसं सोयीस्कर तुमच्या शरीराला जेवढं झेपेल तेवढे तुम्ही नियम याचे घ्या आणि पाळा आणि वाचन करा. तर ज्यांना त्रास होते, जास्त वेळ बसणं होत नाही, तर त्यांनी या ग्रंथाचं नक्की पारायण करा आणि अनुभव हे तुम्हाला 100% येणारच या पारायणामध्ये. तुमची फलश्रुती, तुमची इच्छा देखील पूर्ण होणार या पारायणामध्ये. तर एकदा स्वामीवर महाराजावर विश्वास ठेवून या कथासार ग्रंथाचं पारायण तुम्ही करून बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.